नाथांच्या नाथा सिद्ध समर्थ शुभंकरा, नमितो तुझ देवा शरण आलो कृपा करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असेच श्रीपाद प्रभूंचे संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. तुमचं श्रीपाद प्रभूंवरती विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि कमेंटमध्ये त्यांचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. श्रीपाद प्रभूंवरती भक्ती असेल तर होय माझी श्रीपाद प्रभूंवरती भक्ती आहे असे टाईप करा. आजचा सुंदर संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. जो कोणी एखादे कृत्य करतो त्यात तो करणारा असतो. स्वतः निराळा राहूनही त्या कृत्यात तो अंशरूपी असतो. न्यायाधीश निकाल देतो तेव्हा अमक्या न्यायाधीशाने निकाल दिला असे आपण म्हणतो. म्हणजे काय की तो न्यायाधीश जरी वेगळा असला तरी दिलेल्या निकालामध्ये तो असतोच. त्याचप्रमाणे परमात्माने हे जे सर्व जग उत्पन्न केले त्या प्रत्येकात तो अंशरूपाने आहे. म्हणूनच सर्व चराचरामध्ये ईश्वर पहावा असे सांगतात. त्याचे कारण हेच आहे. कोणी सांगतील की संन्यास घेतला म्हणजे ताबडतोब ईश्वराची प्राप्ती होईल. कोणी सांगतील की ब्रह्मचारी राहिले म्हणजे देव भेटेल. कुणी सांगतील गृहस्थाश्रमात वेदाने श्रेष्ठ सांगितले आहे, तसे वागले म्हणजे देव आपल्या घरी चालत येईल. कुणी योग, कुणी हटयोग, तर कुणी जप जपातीचे साधने सांगतील. अशा गोंधळात आपण काय करावे? तर ज्यांनी तो मार्ग चोखला आहे त्यांनी काय केले ते पहावे. असा मार्ग कुणी चोखला तर ते संत आजपर्यंत झाले त्यांनी त्या सर्वांनी देवाची प्राप्ती करून घेतली आहे. म्हणून ते काय सांगतात ते पहावे. आपण घराच्या बाहेर जायला निघालो म्हणजे वाट चालू लागतो. जेथे चार वाटा फुटतात तेथे पाट्या लावलेल्या असतात आणि जिकडे जायचे ते त्यावर लिहिलेले असते. समजा आपल्याला पंढरपूरला जायचे आहे. आता केवळ एखादा रस्ता सावलीचा आहे म्हणून त्याच रस्त्याने जाऊ लागलो तर आपण पंढरपूरला पोचू का? पंढरपूरचा मार्ग उन्हाचा म्हणून आपण तो सोडून देऊन सावलीच्या रस्त्याने जावे. तसे आपले झाले आहे. आपण विषयात आनंद मानून त्यातच रंगून गेलो आहोत आणि त्यामुळे देवाकडे जाणारा रस्ता चुकलो आहोत. म्हणूनच संत सांगत असतात त्या वाटेने जाण्याचा निश्चय करावा.
आणि तो मार्ग जरी कठीण असला तरी तो देवाकडे जातो हे लक्षात ठेवा. ही जी सृष्टी भगवंताने उत्पन्न केलेली आहे तिची नक्कल म्हणजे चित्रकला होय. चित्रकाराने रंगविलेले चित्र खोटे असून जे खऱ्यासारखे भासते त्याला उत्तम चित्र असे म्हणतात. भगवंताचे होऊन जी कला येईल ती खरी. भगवंताने आपल्याकडून जे करवून घेतले ती कला समजावी. जे कर्म भगवंताकडे न्यायला मदत करते ती कलाच होय. या कलेमध्ये मनाला गुंतवणे आणि उद्योगात राहणे ही भगवंत सेवा आहे. मन म्हणजे कल्पनाचे मूर्त स्वरूप. मन चंचल आहे तोपर्यंत देहाला सुद्धा स्वस्थता नाही. मनाची चलबिचल होते म्हणूनच अभ्यास करायला पाहिजे. मनाला शिक्षण देणे याचे नाव अभ्यास करणे. मनाची विश्रांती हीच खरी विश्रांती होय. सृष्टीमध्ये सर्व ठिकाणी वैचित्र्य आढळते. प्राण्यांच्या कितीतरी जाती आहेत. माणसे सुद्धा एकासारखी एक कुठे असतात, पण सर्वांमध्ये भगवंत मात्र सारखाच आहे. जगामधले प्राणी एकमेकाला मारक असून देखील कसे जगतात हे पाहिले म्हणजे आश्चर्य वाटते. जगामध्ये माणूस आणि वाघ दोघेही राहतात, परंतु दोघांनाही एकमेकांची भीती असते, म्हणून एक दुसऱ्याला सहसा मारीत नाही. ज्याच्यामुळे दुसऱ्याला हिताचा घात होतो अशा कृती करणे हे हिंसेचे लक्षण समजावे. भगवंताच्या आड येणाऱ्या वस्तूंची हिंसा करणे ही अहिंसाच होय. पण आपल्या स्वार्थाकरिता लोकांचे मन दुखवणे ही हिंसाच समजावी. दुसऱ्याचे मन दुखविणे म्हणजे भगवंताचे मन दुखविणे होय. आपल्या मनात आलेली गोष्ट आपल्या हातून सुद्धा होत नाही, तर मग इतरांनी आपल्या मनासारखे वागावे असे म्हणणे हे काही बरोबर नाही. आपल्याकडे बायका चतुर्मासामध्ये नियम करतात. उदाहरणार्थ रोज एक वात लावायची, उजव्या हाताने पाणी पियायचे वगैरे वगैरे. वास्तविक हे कसले नियम? तुम्ही एक वात लावली काय आणि दोन वाती लावल्या काय, शेवटी दिवा लावावा लागतोच. त्यापेक्षा मी कुणाचे अंतकरण दुखवणार नाही असा नियम करावा. प्रथम चार महिने करावा आणि मग वर्षभर पाळावा आणि नंतर जन्मभर ठेवावा.
काही बायका चातुर्मासात मीठ सोडतात. असे आळणी खाणारी बाई जेवायला बसली असताना मीठ वाढायला आलेल्या बाईला दुरूनच नको नको म्हणते, कारण न जाणो चुकून मीठ किंवा मिठाचा पदार्थ पानात पडायचा. म्हणून ज्या गोष्टी भगवंताच्या आड येतात त्यांना दूरच ठेवावे. प्रपंच हा देवाचा मानून अभिमानरहितपणे तो करणे हा परमार्थ, आणि परमात्म्या वाचून आपल्याला कोणी नाही याचा दृढ निश्चय होणे याचे नाव ज्ञान आहे. हे ज्ञान मानले म्हणजे मनुष्य खऱ्या अर्थाने परमात्मा प्राप्तीच्या मार्गाला म्हणजेच साधनाला लागला. या साधनाने परमात्म्या वाचून दुसरे काही आवडेनासे होते आणि ही जी अत्यंत आवड तिलाच भक्ती म्हणतात. या भक्तीची परिपूर्णता अंतकाळ साधण्यात होते. त्यासाठी सतत नामस्मरण किंवा अखंड अनुसंधान हेच एकमेव साधन सांगितले आहे. नामावरची निष्ठा कसे काम करते हे निष्ठेने नाम घेणाऱ्यालाच कळते. भगवंत हा कुठेतरी मोहात पडतोच. भुंगा जसा लाकूड पोखरतो पण कमळात अडकतो, तीच अवस्था नामाच्या बाबतीत भगवंताची होते. म्हणून सतत देवाच्या नामात राहावे. ज्याच्या अंतरंगात खरोखर नाम असते तेथे भगवंताला यावेच लागते आणि त्याची मनोकामना पूर्ण करावी लागते. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच श्रीपाद चरणी प्रार्थना.